कुंभारी येथील गेनसिद्ध मंदिराच्या कळसारोहण समारंभानिमित्त मंगळवारी चार फेब्रुवारी रोजी रामेश्वरमच्या तीर्थानं कळस पूजन केलं जाणार आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथील ग्रामदैवत श्री गेनसिद्ध मंदिराचा कळसारोहण सोहळा शुक्रवारी सात फेब्रुवारी रोजी पार पडणार असून या कळसाच्या पूजनासाठी खास रामेश्वरम इथून जलकुंभ आणले आहेत. या जलकुंभांची मंगळवारी सकाळी जुना पाटीलवाड्यापासून ते श्री गेनसिद्ध मंदिरापर्यंत मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर जलकुंभातील तीर्थानं कळसपूजन करण्यात येणार आहे. दरम्यान बुधवारपासून काशी ब्राह्मणांच्या मंत्रोच्चारातील होमहवनानं कळसारोहण सोहळ्याच्या धार्मिक कार्यक्रमांना प्रारंभ होणार आहे. तर गुरुवारी कुंभारी टोल नाक्याशेजारी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील एक्कावन्न पालख्यांच्या भेटीचा सोहळा पार पडणार आहे. गुरुवारी दुपारी बारा ते सायंकाळी पाच या वेळेत पार पडणाऱ्या पालखी भेटीच्या सोहळ्यात कुंभारीच्या श्री गेनसिद्ध देवासह मकणापूर येथील श्री गुरु सोमलिंग, जालगेरी येथील श्री अमोकसिद्ध, विटे येथील श्री महासिद्ध, तापसी येथील श्री करणी मलकारसिद्ध, अथणी येथील श्री मळगालसिद्ध, बडची येथील श्री नागप्पा वडियार, मरबद येथील श्री योगी वडिया, बबलाद येथील श्री कोंतव्यादेवी, इंदापूर येथील भावडी श्री बिळोकसिद्ध, वनमोळे येथील श्री ओगसिद्ध, आचेगाव येथील श्री शिलीसिद्ध, तिकुंडी येथील श्री मुत्यप्पा वडिया, हत्तूर येथील श्री ओग्यण्णा मुत्या कौलगुड्ड, श्री करी ओगसिद्ध, कुंचनूर येथील श्री मादण्णा, इंगळगी येथील श्री इरसिद्ध, बेवनूर येथील श्री अमोकसिद्ध, गुंडाळ येथील श्री सौभाग्यसिद्ध, जकनूर येथील श्री ओकसिद्ध, बिद्री येथील श्री मळीमल्लप्पा वडिया, केम्पवाड येथील श्री हिरी मलकारसिद्ध, निंबाळ येथील श्री करणीसिद्ध, देवरनावदगी येथील श्री नागसिद्ध, अज्जनगी येथील श्री सिद्धराय मुत्या, कंबोगी येथील श्री अमण्णवडिया, हुंकुंडी येथील श्री सिद्धराया, जंगलगी येथील श्री अमोकसिद्ध, सातलगाव येथील श्री मलकारसिद्ध, हालचिंचोळी येथील श्री अमोकसिद्ध, सोरेगाव येथील श्री मलकारसिद्ध, सातखेड येथील श्री अमरगोंडा, जिगजेणी येथील श्री कंठीसिद्ध, मद्रे येथील श्री मुत्यप्पा वडिया, मंद्रुप येथील श्री भंडी मलकारसिद्ध, चिक्कळगी येथील श्री अमोकसिद्ध, सुसलाद येथील श्री मुत्यप्पा वडिया, सलगर येथील श्री मदप्पा वडिया, बोऱ्याळ येथील श्री पिंडवडिया, सिद्धापूर येथील श्री ओकसिद्ध, मंद्रुप येथील श्री मळगालसिद्ध आदी देवांच्या पालख्या सहभागी होणार आहेत. श्री गेनसिद्ध मंदिर कळसारोहणानिमित्त आयोजित केलेल्या विविध धार्मिक कार्यक्रमांना आणि पालखी भेटीच्या सोहळ्यात भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन श्री गेनसिद्ध देवस्थान ट्रस्ट आणि पंच कमिटीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
गेनसिद्ध महाराजाचा कळसारोहण कार्यक्रम निमित्त आणि देव प्राण प्रतिष्ठान या कार्यक्रमानिमित्त दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस रोजी कलश मिरवणूक आणि कुंभ जलकुंभ मिरवणूक या पद सकाळी साडेनऊ वाजता साल चालू होणार आहे आणि दिवसभर मिरवणुकीने मंदिरात आणणार आहोत. आणि दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस आपलं होम हवन कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी काशीचे मा आपले काशीचे ब्राह्मण त्यांनी त्यांच्या मंत्रोच्चाराने होम हवन करणार आहे.
तसेच आठ फेब्रुवारीच्या दिवशी सर्व सांगता समारंभ या कार्यक्रमाचा सांगता समारंभ होणार आहे. आणि सात फेब्रुवारीच्या दिवशी ज्या वेळेस कळसारोहण कार्यक्रम होणार आहे त्याच वेळेस एक आगळा वेगळा उपक्रम म्हणजे त्या मंदिराच्या शिखरावरती हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी देखील करण्यात येणार आहे. आणि सर्व सद्भक्तांचा येणाऱ्या सर्व सद्भक्तांचा जेवणाचा व्यवस्था असेल आणि राहण्याची सोय असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या गोष्टींना श्री गेनसिद्ध मंदिर समितीने नियोजन केलेले आहे. अनेक सद्भक्तांनी देखील सहकार्य मदत या मंदिर समितीला केलेली असून आज तुम्हाला अजून एक सांगायचं आनंद वाटतो की क्रिस्टल डेव्हलपर्स आणि डेव्हलपर्सचे सर्वेसर्वा लक्ष्मण कोळी या भक्तांनी अकरा क्विंटल लाडू, अकरा क्विंटल बालुशाही आणि पाच क्विंटल बेसन लाडू आणि त्या दिवसाचा सात फेब्रुवारीच्या कळसारोहणच्या दिवसाचा जेवणाचा खर्च या सद्भक्तांनी उचलून घेतलेला.
हे मंदिर बांधकाम सोळा वर्षापासून चालू आहे. ह्या मंदिरासाठी गावातील लोकांनी कम कमीत कमी अकरा कोटी रुपये देणगी दिलेलं आहे. पाच हजारपासून पाच लाखापर्यंत गोरगरीब लोकांनी लोकवर्गणीतून हे मंदिर उभं केलं आहे. आणि आता या मंदिराचं कळसारोहण कार्यक्रम चार तारखेपासून सात तारखेपर्यंत चालू होणार आहे.
ಮಾಸ್ ಇರಲಿ, ಅರ್ಧ ಮಾಸ್ ಇರಲಿ, ತೊಲಿ ಇರಲಿ, ಅವ್ರ ಅವ್ರ ಶಕ್ತಿ ಪ್ರಮಾಣ ಹಿಂಗೆಲ್ಲ ಕೊಡ್ಲಿಕತ್ತಾರ. ಇದು ಜಾತ್ರೆ ಅಂದ್ರೆ ಹಿಂಗದ. ಗೆನ್ಸಿದ ಮುತ್ಯಾಗ ಗೆನ್ಸಿದ ಮುತ್ಯಾನೇ ನಮ್ಮ ಊರ್ದ ಹಳ್ಯಾನ, ಪಲ್ಲಾಗಟ್ಟಿ ಗೌಡ್ರದ ಹಳ್ಯಾಗ ಗೆನ್ಸಿದ ಮುತ್ಯಾನ. ಆ ಗೆನ್ಸಿದ ಮುತ್ಯಾಗ ಊರಾನ್ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಎಲ್ಲಾರು ಕಲ್ತು ಇದು ಗೆ ತಮ್ಮದು ಹ್ಯಾಂಗ ನಾವು ಹಳ್ಯಾಂದು ಮನಿ ಬಾಂಧಕಾಮ ಐತಂದ್ರೆ ಗಾರ್ವ ಒಯ್ತೇವಲ್ಲ, ಹಂಗೆ ಊರಾನ್ ಎಲ್ಲರೂ ನಮ್ಮದು ಸಂಗವ್ವ ತಾಯಿ ನಮ್ಮ ಹೆಣ್ಮಗಳದ ಮನಿ ಗೆನ್ಸಿದ ಮುತ್ಯಾನ ಬಾಂಧಕಾಮ ಆಗ್ಯದ. ಆ ಬಾಂಧಕಾಮ ಸಲುವಾಗಿ ಗಾರ್ವ ಹೆಂಗೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಊರಾನ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಪ್ರತ್ಯೇಕ ಮನಿಗೆ ಶಂಬರ್ ದಪಾಟಿ, ಶಂಬರ್ ಹೋಳ್ಗಿ, ಶಂಬರ್ ಸಜ್ಜಿ ರೊಟ್ಟಿ ಈ ಪದ್ಧತಿಲಿ ಕೊಡ್ಲಿಕತ್ತಾರ. ಯಾರು ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಟ್ರ ದೋನ್ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಕೊಡ್ಲಿಕತ್ತಾರ. ಈ ಪದ್ಧತಿಲಿ ಭಾವಿಕ ಮಂದಿ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಲಿಕತ್ತಾರ.
दरम्यान क्रिस्टल डेव्हलपर्सच्या वतीनं अकरा क्विंटल लाडू, अकरा क्विंटल बालुशाही, पाच क्विंटल बेसन लाडू आणि सात फेब्रुवारीचा महाप्रसाद देण्यात येणार आहे.
आणि तसंच मंदिर सातशे आठशे वर्षापूर्वीचं मंदिर असल्यामुळं त्या ते नवीन बांधकाम केलं मंदिराचं. जवळजवळ मंदिराचं बांधकाम करायला पंधरा वर्ष लागले आणि बऱ्याच प्रकारे मोठे मोठी निधी म्हणजे सगळं सर्व समाजातून गोळा करून मंदिराचं काम चालू झालं. आणि असं मंदिराचं काम झालं आणि आता कळसारोहणचा सुवर्ण महोत्सव असा कार्यक्रम, न नेत्रदीपक असा कार्यक्रम हा उद्या सत्ता येत्या सात तारखेला होत आहे. तर मला पूर्ण महाराष्ट्रातील या ठिकाणी लोक येणार आहेत, आपल्या तालुक्यातून जिल्ह्यातून येणार आहेत आणि पूर्ण पंचक्रोशीतील आपल्या कुंभारी गावच्या आसपासच्या पंचक्रोशीतून लोक त्या ठिकाणी येणार आहेत. तरी मला सर्वांना हेच कळवायचं आहे की अशा नयनरम्य अशा कळसारोहणच्या कार्यक्रमाला आजूबाजूच्या भक्तांनी येऊन त्या ठिकाणी हा कार्यक्रम एक स्वतःच्या ह्या म्हणजे ह्या जन्मी त्या कळसाचं दर्शन घ्यावं असं एवढंच माझी या ठिकाणी सर्वांना आव्हान आहे. आणि त्या दिवशी प्रसादाचा कार्यक्रम मी ठेवलेला आहे आणि प्रसादाचा लाभ पण घ्यावा एवढी माझी नम्र विनंती आहे.